तर चला ना भाऊ, भूक खूप लागलेली आहे. मच्छी बनवून दिलेली आहे, त्याच्यात ज्वारीची भाकर मोडून मस्त. चला खाऊया. चला मिळून. वा, एकच नंबर झाले. नमस्कार मित्रांनो, काय कशा आहात सर्व? आशा करतो तुम्ही सर्व मजेत असणार, आम्हीही मजेत आहे. आणि आज बघू शकताय खूप खूप असा पाऊस झालेला आहे. आणि आता नाईट करून घरी आलेलो आहे. आता फ्रेश वगैरे झालेलो आहे, आंघोळ बिंघोळ झालेली आहे. आता नाश्ता करतोय. खूप भूक लागलेली आहे. बायकोने मच्छी बनवलेली होती. आता ती मच्छी आता आता मच्छी खाणार आहे. तर हे बघू शकता, हे मच्छी, याच्यात भात, इथं तळलेली मच्छी. तर चला, खूप भूक लागलेली, आता जेवतोय. तर मित्रांनो बघू शकताय, हे तळलेली मच्छी, ही भाजीत मध्ये बनवली, भाजीत टाकलेली भात खूप छान अशा पद्धतीने झालेली आहे. तर चला जेवायला.